राखी बांधण्यासाठी योग्य वेळ कोणती असा प्रश्न तुम्हालाही पडला असेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे. रक्षाबंधनाच्या दिवशी शुभ मुहूर्तातच राखी बांधावी, कारण शुभ मुहूर्तात राखी बांधल्यानं भावाच्या दीर्घायुष्यासह समृद्धी आणि सौख्य प्राप्त होतं असा विश्वास आहे. याशिवाय भद्राकाळ टाळणंही तितकंच महत्त्वाचं आहे, कारण भद्राकाळ हा अशुभ मानला जातो आणि यावेळी कोणतंही मंगल कार्य करणं टाळावं. मग दोन हजार पंचवीस मध्ये rakshabandhan नऊ ऑगस्ट रोजी साजरा होणार आहे, परंतु राखी बांधण्याची योग्य वेळ ठरवण्यासाठी शुभ मुहूर्त आणि भद्राकाळ याचा विचार करणं अत्यंत आवश्यक आहे. चला तर मग जाणून घेऊया राखी बांधण्याची योग्य वेळ कोणती असणार आहे. तर दोन हजार पंचवीस मध्ये rakshabandhan नऊ ऑगस्ट रोजी साजरा होणार आहे. या दिवशी शनिवार असणार आहे. पंचांगानुसार श्रावण पौर्णिमा आठ ऑगस्ट शुक्रवारी रोजी दुपारी दोन वाजून बारा मिनिटांनी सुरू होणार आहे आणि नऊ ऑगस्ट रोजी दुपारी एक वाजून चोवीस मिनिटांपर्यंत असणार आहे. उदय तिथीच्या आधारावर rakshabandhan नऊ ऑगस्ट रोजी साजरा होईल. आता भद्राकाळ हा राखी बांधण्यासाठी अशुभ मानला जातो आणि भद्राकाळ आठ ऑगस्ट रोजी दुपारी दोन वाजून बारा मिनिटांपासून ते नऊ ऑगस्ट रोजी पहाटे एक वाजून बावन्न मिनिटांपर्यंत असणार आहे. यामुळे नऊ ऑगस्ट रोजी भद्राकाळाचा प्रभाव नसेल आणि बहिणी बिनधास्तपणे आपल्या भावाला राखी बांधू शकतील. रक्षाबंधनासाठी राखी बांधण्याचा शुभ मुहूर्त हा विशेषतः दुपारनंतर असतो, कारण हा काळ शास्त्रानुसार मंगल कार्यासाठी सर्वोत्तम आहे. दोन हजार पंचवीस मध्ये राखी बांधण्याचा शुभ मुहूर्त म्हणजे नऊ ऑगस्ट शनिवारी रोजी पहाटे पाच वाजून पस्तीस मिनिटांपासून ते दुपारी एक वाजून चोवीस मिनिटांपर्यंत असा एकूण सात तास एकोणपन्नास मिनिटाचा शुभ काळ राखी बांधण्यासाठी मिळणार आहे. या दिवशी विशेष योग असणार आहे. नऊ ऑगस्ट रोजी पहाटे नऊ वाजून आठ मिनिटांपासून ते दहा ऑगस्ट रोजी पहाटे दोन वाजून पंधरा मिनिटांपर्यंत विशेष योग असणार आहे, तो म्हणजे सौभाग्य योग. शिवाय नऊ ऑगस्ट रोजी पहाटे पाच वाजून सत्तेचाळीस मिनिटांपासून दुपारी दोन वाजून तेवीस मिनिटांपर्यंत सर्वार्थ सिद्धी योग असेल. एवढंच नाही तर दुपारी बारा वाजून सतरा मिनिटांपासून बारा वाजून त्रेपन्न मिनिटांपर्यंत अभिजित मुहूर्त असणार आहे. या शुभयोगामुळे नऊ ऑगस्ट हा rakshabandhan साजरा करण्यासाठी अत्यंत शुभ दिवस आहे. विशेषतः अभिजित मुहूर्त हा सर्व कार्यासाठी उत्तम मानला जातो आणि यावेळी राखी बांधणं विशेष फलदायी ठरू शकतं. रक्षाबंधनाचा सण साजरा करताना पारंपरिक पद्धतीचा अवलंब केला जातो. त्यासाठी राखी बांधण्यापूर्वी एक सुंदर थाळी सजवावी. यामध्ये राखी, रोळी, अक्षता, दिवा, मिठाई आणि काही फुलं ठेवावी. यावर्षी थाळीत पर्यावरणपूरक राखी जसं की बियांनी बनवलेली राखी सुद्धा तुम्ही वापरू शकता किंवा हातानं बनवलेली राखी सुद्धा ठेवू शकता, ज्यामुळे सणाला वैयक्तिक स्पर्श मिळेल. शिवाय राखी बांधण्यापूर्वी भाऊ आणि बहीण दोघांनीही शांत मनानं एक छोटासा संकल्प करावा. जसं बहीण भावाच्या दीर्घायुष्यासाठी आणि भाऊ बहिणीच्या रक्षणासाठी संकल्प करू शकतो. हा संकल्प मंत्रांसह किंवा मौनातही केला जाऊ शकतो. यावेळी तुम्ही पारंपरिक मंत्राचा जप करू शकता. राखी बांधण्याच्या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान करून स्वच्छ वस्त्र परिधान करावीत.
थाळी सजवावी, आपल्या इष्टदेवतेची पूजा करावी. त्यानंतर भावाला पूर्व किंवा उत्तर दिशेला तोंड करून बसवावं. भावाच्या कपाळावर रोडी आणि अक्षतांना तिलक लावावा. त्यानंतर त्याच्या उजव्या मनगटावर राखी बांधावी. राखी बांधताना आपण विशेष मंत्राचा जप करू शकता. भावाची आरती करावी आणि त्याला मिठाई खाऊ घालावी. भाऊ बहिणीला आशीर्वाद आणि भेटवस्तू देऊ शकतो. rakshabandhan केवळ धार्मिक सण नाही, तर तो भावनिक बंधनांना मजबूत करणारा उत्सव आहे. हा सण भाऊ बहीण यांच्यातील नात्याला एका धाग्याच्या रूपानं बांधतो, जो विश्वास, प्रेम आणि कर्तव्याचं प्रतीक आहे. दोन हजार पंचवीस मध्ये या सणाला युनिक बनवण्यासाठी आपणही पारंपरिक आणि आधुनिक पद्धतीचा समन्वय साधू शकता. जसं राखी बांधल्यानंतर भाऊ बहीण मिळून काही सामाजिक कार्य करू शकता, जसं की गरजूंना अन्न वाटप किंवा सामाजिक संस्थेला दान करणं. तर मंडळी, rakshabandhan दोन हजार पंचवीस साठी राखी बांधण्याची योग्य वेळ नऊ ऑगस्ट रोजी पहाटे पाच वाजून पस्तीस मिनिटांपासून दुपारी एक वाजून चोवीस मिनिटांपर्यंत आहे. विशेषतः अभिजित मुहूर्तात म्हणजे बारा वाजून सतरा मिनिटांपासून ते बारा वाजून त्रेपन्न मिनिटाच्या काळामध्ये आपण राखी बांधण्याचा कार्यक्रम ठेवू शकता. यावेळी सौभाग्य आणि सर्वार्थसिद्धी योग असल्यानं हा काळ अत्यंत शुभ मानला जातोय. भद्रा कालाचा प्रभाव नसल्यानं बहिणी निर्धास्तपणे राखी बांधू शकता. परंतु नऊ ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी उत्तरात्र दोन वाजून अकरा मिनिटांनी पंचक सुरू होत आहे. त्यामुळे पौर्णिमा कालावधीत किंवा पंचक सुरू व्हायच्या आधी rakshabandhan करावं असंही सांगितलं जात आहे. रक्षाबंधनासाठी जो शुभ कालावधी सांगण्यात आला आहे त्या दिवशी भावाला राखी बांधणं शुभ मानलं जातं. विधिवत शास्त्रीय पद्धतीनं बांधलेली राखी शुभ मानली जाते. रक्षाबंधनाच्या दिवशी शुभ कालावधीत मंगलमय वातावरणात श्रद्धापूर्वक प्रार्थना करत भावाला बांधलेलं रक्षासूत्र एका कवचाप्रमाणे काम करतं अशी मान्यता आहे. शिवाय बहीण भावामधील प्रेम वृद्धिंगत करणारा, नातेसंबंध दृढ करणारा आणि सुदृढ भावबंधाचे रेशीम धागे असेच घट्ट राहोत याचा शाश्वत आशावाद देणारा सण म्हणजे rakshabandhan. श्रावण पौर्णिमेला rakshabandhan आहे. या दिवशी नारळी पौर्णिमाही असते. बहिणीच्या रक्षणाच्या जबाबदारीचं भान कायम राहावं यासाठी राखी बांधली जाते. हा सण म्हणजे पराक्रम, प्रेम, साहस, संयम आणि सुरक्षिततेचं प्रतीक मानलं जातं. भारतीय संस्कृतीत पूर्वजांनी या नात्यातील निस्पृहता आणि पवित्रतेचा महिमा वर्णन केलाय. बहीण भावाच्या हातावर राखी बांधून केवळ आपलं संरक्षण मागत नाही, तर सर्व महिलांच्या संरक्षणाची मनोकामना ठेवते. तसेच बाह्य शत्रू आणि अंतर्विकारांवर आपला भाऊ विजय प्राप्त करो किंवा सुरक्षित राहो ही भावनाही त्यात असते. भाऊ आणि बहीण परस्पर प्रेरक, पोषक आणि पूरक असल्याचा संदेश देणारा rakshabandhan हा सण भारतीय संस्कृतीचे विशेष दर्शन घडवतो. तर मंडळी, यंदा राखी बांधताना पारंपरिक पद्धतीसह काही युनिक आणि पर्यावरणपूरक बदल करून हा सण अधिक खास बनवता येऊ शकेल. भाऊ बहीण यांच्यातील प्रेम आणि विश्वासाचा हा उत्सव युनिक पद्धतीने साजरा करून आपण त्याला एक अविस्मरणीय अनुभव नक्कीच बनवू शकता.
अशाच प्रकारे सणावारासंबंधित व्रतवैकल्य असतील, उपासना असतील, पूजाविधी संबंधित आणखी काही माहिती तुम्हाला हवी असेल, त्याचबरोबर वास्तुशास्त्र, ज्योतिषशास्त्र, अंकशास्त्र यांसारख्या विषयावर तुमच्या मनात काही शंका असतील तर त्या कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. शिवाय तुम्हाला आणखीन कोणत्या विषयावरचे व्हिडिओ ऐकायला आवडतील ते सुद्धा कमेंट करून सांगा. या संबंधित संपूर्ण मार्गदर्शन तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा आमचा हा प्रयत्न आहे, तेव्हा कमेंट नक्की करा. अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी Lokmat Bhakti चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसेच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेज आणि इन्स्टा पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.